नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुप्रीमो उद्धव ठाकरे पंतप्रधान नरेंद्र मोदीवर हल्लाबोल करायची एकही संधी सोडत नाहीत. म्हणजे एकीकडे चर्चा आहे की उद्धव ठाकरे भाजपसोबत एकत्र येऊ शकतात महापालिका निवडणुकामध्ये मुंबईच्या, आणि इकडे उद्धव ठाकरे मोदींना ठोकून काढतात. आता मोदींच्या कुंभमेळ्यातील स्नानावरून उद्धव ठाकरेंनी मोदींवर जोरदार टीका केली आहे, सडकून टीका केली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की बा महाकुंभात तुम्ही डुबकी मारता पण गणपती विसर्जन करू देत नाही. सध्या माघी गणेशोत्सव सुरू आहे, त्यात अनेकांनी माघी गणपती बसवले आहेत पण गणपती विसर्जन करू देत नाही. हेच का तुमचं हिंदुत्व, असा सवाल उद्धव ठाकरेंनी केला आहे. आता गणपती विसर्जन महापालिका करू देत नाही, त्यालाही कारण आहे, कारण पीओपी गणपतीवर बंदी आहे. पीओपी गणपतीचं, पीओपी मूर्त्यांचं विसर्जन होणार नाही अशी नोटीस सरकारने काढली आहे. माघी गणेशोत्सवात ज्यांनी पीओपीच्या मूर्ती बसवल्या आहेत त्यांचं विसर्जन करायचं नाही असा सक्त आदेश निघाला आहे. पण उद्धव ठाकरेंनी त्यालाही आक्षेप घेतलाय. उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की प्रदूषण होत असेल, म्हणजे पीओपी मूर्त्यांमुळे प्रदूषण होत असेल तर शाडूच्या मूर्ती बनवा, हे योग्य आहे. पण शाडूच्या मूर्ती बनवायच्या तर शाडूची माती देणार कोण? आणि पीओपीची मूर्त्या तयार झाल्या असतील आणि आता तुम्ही नोटीस काढत असाल तर पर्याय काय? विसर्जनाच्या आदल्या दिवशी नोटीस देणार असाल तर ते अवघड काम आहे. मग तुमचं हिंदुत्व तरी काय? तुम्हाला नोटिसा काढायच्या तर सुरुवातीला फार आधी काढायच्या होत्या.
पीओपीच्या मूर्त्या विसर्जनाला बंदी आहे तलावामध्ये मुंबईत. काही ठिकाणी तर विसर्जित केलेल्या मूर्त्या बाहेर काढल्या आहेत अशी माहिती उद्धव ठाकरेंनी दिली. गणपतीच्या विसर्जित केलेल्या मूर्त्या पीओपीच्या बाहेर काढल्या आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंनी हे मोठं सनसनाटी स्टेटमेंट केलं आहे की विसर्जित केलेल्या मूर्त्या बाहेर काढल्या आहेत. पीओपीमुळे प्रदूषण होते हे जगजाहीर आहे, म्हणजे हे आजची गोष्ट नाही, फार आधीपासून आहे. तरी पीओपीच्या मूर्त्या मूर्तिकार बनवतात आणि विकतात आणि लोक ते घेतात, कारण पीओपीच्या मूर्त्या स्वस्त पडतात. तो एक मोह आहे. प्रदूषणाचा जो धोका आहे तो अजूनही सामान्य माणसापर्यंत पोहोचलेला नाही. त्यामुळे गणेश भक्त हे गणपती मूर्त्या ज्या आहेत त्या पीओपीच्या पसंत करतात. हे उघड उघड आहे, उघड सत्य आहे. त्यामुळे या कामात जनजागृती करणं आवश्यक आहे. ती एका दिवसात होणार नाही, पण सरकार आता हट्टाला पेटलेलं दिसते. त्यांनी सांगितलंय पीओपीच्या मूर्त्या आम्ही विसर्जित करणार नाही. आणि उद्धव ठाकरेंनी नेमका तो मुद्दा पकडलाय की तुम्ही तिकडे महाकुंभात डुबक्या मारता, पण इकडे आम्ही गणपती विसर्जन करू देत नाही. हेच का तुमचं हिंदुत्व? कुठे हिट करायचं, कोणत्या चेंडूवर सिक्सर मारायचा, हे उद्धव ठाकरे चांगलं जमलं आहे आता. त्यामुळे आता मोदी आणि भाजप यावर काय बोलते त्याकडे लक्ष राहील महाराष्ट्राचं. पण तुम्हाला काय वाटते, पीओपीच्या मूर्त्या चांगल्या नाहीत, प्रदूषण करतात, सर्व आहेत, हे सर्वांना कळते, म्हणजे भक्तांनाही कळते आणि त्या मूर्तिकारांनाही कळते. आणि पीओपीच्या मूर्तीवर बंदी आहे हे मूर्तिकारांनाही ठाऊक आहे, तरी मूर्तिकार बनवतात आणि भक्त घेतात. आणि इकडे कॉर्पोरेशन किंवा सरकार नोटिसा काढते बंदी आहे. नेमकं कोण कुठं चुकतंय? शेवटी भावना आहेत. गणपती मूर्ती म्हणजे काय, मूर्ती म्हणजे भावना आहे. हे सर्वांना सर्व ठाऊक, तरी पीओपीच्या मूर्त्या येतात. कारण काय?
उद्धव ठाकरेंनी नेमकं वर्मावर बोट ठेवलाय. तर सरकार काय रिॲक्शन करते ते पाहायचं आपण, कारण भाजपचं दुखऱ्या नसेवर उद्धव ठाकरेंनी हात ठेवलाय. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.